नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवम हिंदकेसरी बकासूरचे पुढच्या मैदानातील काय नियोजन आहे. चला तर मित्रांनो, दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी पळशी स्टेशन फिक्स राहील. या ठिकाणी भव्य दिव्य अशी बिनजोडची शर्यत जमली आहे. या फाटीवर आपला सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी डॉन बकासूर बिनजोडसाठी येणार आहे. मंडळी, या पळशी स्टेशनवर फाटीवर बकासूरची तब्बल चार गोंड्यांपासून पुढे म्हणजेच दोन लाखाहून पुढे शर्यत होणार आहे. मंडळी, अखंड महाराष्ट्राला माहित आहे की बकासूरची जर कोणत्या मैदानात हार झाली की तो पुढील मैदानात प्रचंड वेग प्राप्त करतो व प्रथम क्रमांकाचा मानकरी हा ठरतो. तर या बिनजोड शर्यतीत आश्चर्य म्हणजे बकासूरचे नाव डाव्या साईडने देण्यात आले आहे. मंडळी, ही बिनजोड अ- अतिशय पाहण्यासारखी होणार आहे. तर या फाटीवर आपला सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर कोणासोबत पाळणार? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.